नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी विधानसभा भाजपच लढणार, पदाधिकाऱ्यांचा दावा. गोदामात साठवून ठेवलेला धान्याच्या साठ्यावर पोलिसांची धाड. ना हरकत प्रमाणपत्रासाठी दिव्यांगांची अडवणूक. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीकडून परभणी विधानसभेची जागा भारतीय जनता पार्टीच लढवणार असून तशा प्रकारे वरिष्ठांनी संकेत दिल्याचा दावा भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी करत परभणीत जागा सोडून घेतल्याबद्दल फटाक्याची आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला. आज परभणीमध्ये शिवाजी चौक या ठिकाणी हा जल्लोष करण्यात आला. मात्र मागील वेळी परभणी लोकसभा निवडणुकीच्या बाबतचा अनुभव पाहता येणाऱ्या विधानसभेत निवडणुकीत आगामी काळात काय काय घडामोडी होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. आनंदोत्सव साजरा करताना भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते विजयराव वरपुडकर, उद्योग आघाडी प्रदेशाध्यक्ष प्रमोद वाकोडकर, महानगराध्यक्ष राजेश देशमुख, जिल्हा सरचिटणीस तथा बाजार समिती सदस्य विलास बाबर, डॉक्टर केदार खटिंग, सुनील देशमुख, माजी नगराध्यक्ष कमलकिशोर अग्रवाल, शिवाजीराव मवाळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. सेलू शहरातील फुले नगर या परिसरात जिल्हा परिषदेच्या शाळेच्या पाठीमागील शेतामध्ये आखाड्यात गोदामामध्ये साठवून ठेवलेला स्वस्त धान्य दुकानाचा एकूण 2,12,375 रुपये किमतीचा धान्यसाठा पोलिसांनी धाड टाकून जप्त केला. सदरील कारवाई 12 सप्टेंबर रोजी सायंकाळच्या वेळी करण्यात आली. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, पोलीस हवालदार KR. Mulgir, Suresh Pulate, Gulab Rathod यांनी सदर ठिकाणी जाऊन धाड टाकली. यामध्ये 5674 किलो तांदूळ, 2411 किलो गहू, इलेक्ट्रॉनिक काटा आदी साहित्य जप्त करण्यात आलं आहे. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग भारती यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दिव्यांग बांधवांना समाज कल्याण विभागामार्फत दिले जाणारे बीज भांडवल तसेच इतर कर्जासाठी ना हरकत प्रमाणपत्र नमुना क्रमांक 8 हा सादर करावा लागतो. मात्र महानगरपालिका प्रशासन ना हरकत प्रमाणपत्र स्वमालकतधारकांना देते, परंतु दिव्यांग बांधवांकडे स्वतःचं घर नसल्यामुळं अनेक अडचणींना सामोरे जावं लागत आहे. त्यामुळे महानगरपालिका प्रशासनाने ना हरकत प्रमाणपत्र दिव्यांगांना त्वरित द्यावे, अशी मागणी दिव्यांग कृती समितीच्या वतीनं महापालिका प्रशासनाकडे करण्यात आली आहे. यावेळी संजय वाघमारे, राज कांगणे, संतोष जोंधळे, अभिनंदन गुळवे, रमेश खंडागळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. या होत्या आजच्या घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.